ख्रिसमसमध्ये लाल, हिरव्या व पांढऱ्या रंगाला एवढं महत्त्व का आहे? 25 डिसेंबरला नाताळ अर्थात ख्रिसमस साजरा होणार आहे. बाजारात ख्रिसमस ट्री, लाल टोप्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. ख्रिसमस निमित्त विक्रीसाठी आलेल्या वस्तू या लाल, हिरव्या, निळ्या किंवा सफेद रंगाच्या जास्त दिसतात. आता हेच रंग जास्त का वापरले जातात हा प्रश्न अनेकांना पडतो. यातील जास्त रंग आणि त्याचे अर्थ पश्चिम संस्कृतीशी जोडलेले असल्याचे सांगितले जाते. ख्रिसमसच्या आधीच बाजारात सगळीकडे आपल्याला हे सगळे रंग दिसायला सुरू होतात. ख्रिसमस ट्री, स्टारलाईट, लाल रंगाच्या टोपी, लाल रंगाचे मोजे यासारख्या सगळ्या गोष्टी बाजारात यायला सुरू होतात. ख्रिसमस सणाशी सोनेरी, चांदी, निळा, गुलाबी, पिवळा असे अनेक रंग जोडलेले असले तरी हिरव्या व लाल आणि पांढरा रंग हे पारंपरिक आणि सर्वाधिक महत्त्वाचे मानले जातात. हिरवा रंग सदाहरित झाडांचे प्रतीक असून तो कठीण परिस्थितीतही जीवन, आशा आणि सकारात्मकतेचे संदेश देतो. लाल रंगाचा उगम मध्ययुगीन युरोपमधील धार्मिक नाटके, सफरचंद व हेलीबेरीच्या वापरातून आला असून सांताक्लॉजच्या पोशाखामुळे तो अधिक लोकप्रिय झाला. पाश्चिमात्य संस्कृतीत पांढरा रंग पवित्रता, शुद्धता, शांतता आणि आध्यात्मिक निर्मळतेचे प्रतीक मानला जातो. ख्रिसमस सणाशी सोनेरी, चांदी, निळा, गुलाबी, पिवळा असे अनेक रंग जोडले असले तरी हिरवा, लाल आणि पांढरा हे रंग पारंपरिक आणि सर्वाधिक महत्त्वाचे मानले जातात. या तिन्ही रंगाच्या संगमामुळे ख्रिसमस सणाचे वातावरण अधिक आनंददायी, उत्साही आणि उत्सवमय बनते. त्यामुळे या पारंपरिक रंगामागील ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक अर्थ ख्रिसमस सणाला एक वेगळी ओळख आणि विशेष महत्त्व प्राप्त करून देतात. त्यामुळे हे 3-4 रंग जास्त दिसतात असं म्हटलं जातं.